नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत दुहेरी लाभ घेणाऱ्या कुटुंबातील लाभ किंवा मदत रोखण्यासाठी केंद्र सरकारच्या पातळीवरती आता हालचालींना वेग आल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात केंद्र सरकार पुढच्या काही काळामध्ये एक निर्णय घेईल आणि त्यातून जे काही दुहेरी लाभधारक शेतकरी आहेत त्यापैकी एकाचं नाव एका कुटुंबातील कमी करण्यात येईल, अशा प्रकारची शक्यता आता वर्तवली जाते. मध्य प्रदेश सरकारनं मागच्या काही काळामध्ये PM Kisan या योजनेच्या अंतर्गत दुहेरी लाभ घेणाऱ्या कुटुंबातील मदत रोखण्यासाठी काही उपाययोजना आखलेल्या होत्या. जिल्हाधिकाऱ्यांना तशा पद्धतीचे निर्देशसुद्धा दिलेले होते. याच पार्श्वभूमीवरती आता केंद्र सरकारनं सुद्धा मागच्या काही काळापासून पी एम किसानचा दुहेरी लाभ घेणारे जे काही कुटुंब आहेत, शेतकरी कुटुंब, त्यांचा लाभ रोखण्यासाठी हालचालींना सुरुवात केली आहे. मग हा निर्णय केंद्र सरकार का घेतंय? PM Kisan योजनेच्या अंतर्गत जे काही लाभधारक शेतकरी आहेत त्यांची संख्या कि किती आहे या सगळ्यांचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी PM Kisan ही योजना राबवली. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. अर्थात तीन टप्प्यांमध्ये दिले जातात. दोन दोन हजार रुपयांचं वितरण हे केलं जातं. अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना या योजनेच्या अंतर्गत लाभ देताना पत्नी आणि पती या दोघांच्या नावावरती सुद्धा, या दोघांचीही नावं या PM Kisan योजनेच्या अंतर्गत आहेत आणि त्यामुळं दुहेरी लाभ एकाच कुटुंबामध्ये दिला जातो. मुळात PM Kisan या योजनेचा घटक जर का बघितला तर तो आहे कुटुंब, म्हणजेच एका शेतकऱ्याला नव्हे तर एका शेतकरी कुटुंबाला हे दोन हजार रुपये दिले जातात. परंतु केंद्र सरकारच्या गोंधळामुळेच या पद्धतीनं म्हणजेच पती आणि पत्नी अशा दोघांना सुद्धा पी एम किसानचा हप्ता हा दिला जातो आणि याच दुहेरी लाभधारकांवरती आता कात्री लावण्यासाठी केंद्र सरकारनं हालचाली सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबद्दलचा अधिकृत निर्णय केंद्र सरकारनं आत्ताच घेतलाय का तर नाही, परंतु अशी शक्यता वर्तवली जाते वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून. सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे की पुढील काळात केंद्र सरकार अशा पद्धतीचा निर्णय घेऊ शकतं ज्यामुळे कुटुंबातील एकालाच याचा लाभ मिळणार आहे. तसंच दोन वेगवेगळ्या ठिकाणी जर का शेतकऱ्यांची जमीन असेल तर या योजनेच्या अंतर्गत म्हणजेच PM Kisan योजनेच्या अंतर्गत लाभ घेण्यासाठी दोन्ही सुद्धा पती पत्नी हे अर्ज करतात आणि त्यामध्ये चुकून का होईना पण या दोघांना सुद्धा पात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं या दोघांना सुद्धा लाभ हा दिला जातोय. याच दुहेरी लाभधारकांना आता कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडून पुढच्या काळात हालचाली केल्या जाणार आहेत, अशा पद्धतीचं एक अपडेट आहे. आता सूत्रांचं असंही म्हणणं आहे की केंद्र सरकारच्या या सगळ्या भानगडी म्हणजे हा जो काही घोळ आहे तो लक्षात आलेला नव्हता का, तर आलेला होता. परंतु केंद्र सरकारला यावरती एक नाव कमी करण्यासाठी म्हणजेच दुहेरी लाभधारकापैकी एकाचं नाव कमी करण्यासाठी नेमका उपाय काय करावा हे सुचत नव्हतं किंवा तो उपाय उपलब्ध नव्हता. परंतु शेवटी केंद्र सरकारने एक युक्ती केली. अन्न पुरवठा विभागाच्या अंतर्गत ज्या काही शिधापत्रिका दिल्या जातात त्या शिधापत्रिकांची पडताळणी करण्याचा आदेश हा केंद्र सरकारनं दिला आणि त्यामध्ये म्हणजेच या शिधापत्रिकेवरती नाव कुणाचं आहे, दुहेरी लाभधारक कोण आहेत याची माहिती घेतली आणि त्यासोबतच या शिधापत्रिका ह्या पी एम किसानचा जो काही डेटा आहे त्याच्याशी पडताळून पाहिल्या आणि मग यातनं एक माहिती मिळाली की पी एम किसानचा दुहेरी लाभ घेणारे जे काही लाभधारक आहेत त्यांची माहिती याच्यामुळे समोर आली. आता अशा प्रकारचा निर्णय लगेचच झालेला आहे का, तर नाही, परंतु जो काही एकवीसवा हप्ता PM Kisan योजनेचा येईल त्यामध्ये अशा प्रकारची जी काही प्रक्रिया असेल ती प्रक्रिया पूर्ण केलेली असेल अशी शक्यतासुद्धा वर्तवली जाते आणि त्यामुळे दुहेरी लाभधारक हे आता या PM Kisan योजनेच्या लाभातनं वगळले जाण्याची शक्यता आहे. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी असंही स्पष्ट केलं आहे की या संदर्भात अजून तरी निर्णय कुठलाही आलेला नाही आहे, म्हणजेच कागदोपत्री कुठलाही आदेश हा केंद्र सरकारकडून आलेला नाही आहे, त्यामुळं अजून या निर्णयावरती शिक्कामोर्तब हा झालेला नाही आहे. आता काही माध्यमांमध्ये बातमी अशी सुरू आहे की राज्यातील पन्नास हजार शेतकरी हे PM Kisan योजनेच्या अंतर्गत किंवा जे काही दुहेरी लाभ घेत आहेत त्यांना वगळण्यात आल्याचं या बातम्यांमध्ये सांगितलं जात आहे. परंतु कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे स्पष्ट केलं की अजून तरी असा निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. एकविसावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येईल आणि त्यावेळी म्हणजेच तो हप्ता वितरित करण्याच्या पूर्वी कदाचित अशा पद्धतीचा जो काही निर्णय आहे तो केंद्र सरकारच्या पातळीवर घेतला जाईल आणि तसे आदेशसुद्धा दिले जातील अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते आहे. आता अनेक शेतकऱ्यांच्या मनात हाही प्रश्न आला असेल की ठीक आहे, पी एम किसानचा हप्ता मिळणार नाही आहे दुहेरी लाभधारकांना, मग नमोचा तरी मिळणार का? तर केंद्र सरकारनं जर पुढच्या काळात जर का असा निर्णय घेतला की दुहेरी लाभधारकांना रोखायचं आहे, त्यांचं नाव या यादीतनं कट करायचं आहे, कमी करायचं आहे, तर मात्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळतो, जे दुहेरी लाभधारक आहेत, अशा शेतकऱ्यांची संख्यासुद्धा कमी करण्यात येणार आहे. अर्थात याचं कारण काय, तर आपल्याला माहिती आहे की PM Kisan योजनेचा जो डेटा असतो त्याच डेटाच्या आधारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा वितरित केला जातो. त्यामुळे PM Kisan योजनेच्या यादीत जर या शेतकऱ्यांचं नाव नसेल तर त्यांना नमो महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता जो काही आहे तो सुद्धा मिळणार नाही आहे. अशा प्रकारची शक्यता आता वर्तवली जाते, परंतु याबद्दलचा अजून शासनाने कुठलाही निर्देश हा स्पष्टपणे दिलेला नाही, कागदोपत्री असा आदेश देण्यात आलेला नाही आहे. पण पुढच्या काळामध्ये असा निर्णय घेतला जाऊ शकतो ज्याच्यामुळे दुहेरी लाभधारक यांना रोखण्यात येईल, अशा पद्धतीची सध्या चर्चा सुरू आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.